नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. त्याच्यासाठी मी इथं बघा एकच कप पीठ घेतले गव्हाचं. आता याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे मोदक करायची आणि एकदम मस्त पण लागतात खायला. आता याच्यात थोडंसं मी मीठ टाकून घेतलं आहे. आता इथे तूप घेतलं आहे मी थोडंसं, हे पण टाकून आता आपण मिक्स करून घेऊया पीठ चांगलं. हे बघा पीठ असं मी चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे बघा, तूप आणि मीठ असं मिक्स केलं आहे चांगलं. आता याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, एकदमच नाही टाकायचं. हे बघा पीठ असं चांगलं मळून घेतलं मी. आता याला मी थोडी वेळ असं झाकून ठेवून देते. हे बघा इथं असं मी गूळ बघा असं चिरून घेतलं आहे बारीक आणि इथं खोबरं पण असं खिसून घेतलं आहे. आपणाला हे मिश्रण असं मोदकचं याच्यामध्ये कढईमध्ये परतायचं ना असं ठेवायचं आहे. जेव्हा आपण मोदक वाफवून घेऊ असं वाफीवर तेव्हा इले मस्त लागतात मोदक. आता याच्यात टाकणार आहे मी इलायची. ते पण आपण मिक्स करून घेऊ चांगलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला खोबरं आणि गुळ. हे बघा आता आपल्याला याला मिक्सरमध्ये मी थोडंसं असं फिरवून घेणार आहे, बस चालू बंद करणार आहे, असं बारीक नाही करायचं आपल्याला, बस बस चालू बंद करायचं मिक्सर. बघा असं बंद चालू बंद चालू करून मी याला मिक्सरला असं बघा दरदर असं वाटून घेतलंय. आता आपण मोदक बनवायला घेऊया. आता पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे मस्त. हे बघा पीठ पण मस्त असं भिजलं असं. आता परत याला हाताने एकदा असं मळून घेते चांगलं आणि मग याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायचे. हे बघा अशा लाट्या बनवून घेतल्या. आता थोडंसं सुकं पीठ लावून आपण लाट्या लाटून घ्यायच्यात. असं लाटून घेऊ आपण हलकीशी अशी. हे बघा असं लाटून घेतली मी. आता याच्यात मी भरून घेणार आहे बघा. हे बघा असं जसं आपल्याला पाहिजे तेवढं आपण याच्यात मिश्रण असं भरू शकतो मोदकचं हे. हे बघा आता याला कळ्या पाडून घ्यायच्यात आपल्याला अशा मस्त सगळीकडून, अशा जितक्या कळ्या अशा पडतील तेवढ्या आपण पाडून घेऊ. हे बघा अशा कळ्या पाडून घेतल्यात. आता याला आपण असं फिरवून फिरवून घ्यायचं असं चांगलं. हे बघा सगळीकडून, आणि वरचं एक्स्ट्रा पीठ राहील ते काढून टाकू आपण. हे बघा असं चांगलं असं फिरवून याला आपण हे पीठ काढून घेऊ आणि परत आपण याला आता हे बघा मोदकची अशी शेप देऊ. बघा मस्त आपला मोदक बनवून तयार झाला आहे. आता मी सगळ्या असेच बनवून घेणार आहे. हे बघा दुसरा पण आता बनवून दाखवते मी. हे बघा अशा कळ्या पाडून घ्यायच्या मस्त, जेवढ्या जमेल तेवढ्या अशा कळ्या. आणि मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आपलं हे मिश्रण मोदकचं, जेवढ्या बसतील तेवढ्या. आता हे भरून घेते याच्यात मी, जेवढं आपल्याला लागेल तेवढं तसं भरायचं. आणि आता सगळीकडून असं चौकडून फिरवून घ्यायचं आपण हे, आणि वरचं एक्स्ट्रा पीठ काढून टाकायचं अगोदर. हे बघा आणि मग असं मस्त बनला का नाही आपला दुसरा मोदक बी. हे बघा आता मी सगळं असंच बनवून घेणार आहे. हे बघा सगळे असे मोदक मी बनवून घेतलेत बघा. आता आता इथे मी चाळणी घेतली, चाळणीला तूप लावणार आहे बघा असं सगळीकडं, मोदक चिटकले नाही पाहिजे. हे बघा तूप लावून घेतले. आता याच्यात आपण आता मोदक ठेवूया एक एक.
हे बघा, इथं कढईत मी पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपण ही चाळणी कढईवर ठेवूया. आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि दहा मिनिटं आपण हे मोदक चांगले मस्त होऊ देऊ. हे बघा, आता बघते मी आपले मोदक कसे झालेत मस्त. बघा, चमक पण आली आहे मस्त मोदकला. मी असे दहा बारा मिनिटं ठेवले होते बघा ह्याच्यावर. आता आपण काढून घेऊन पूर्ण थंड होऊ देऊ. हे बघा, किती बनवून मस्त तयार झाला आपला मोदक उकडीचा गव्हाच्या पिठाचा. बघा, कमी सामान आहे आणि काय कमी वेळात बनलेला मोदक आहे हा. जास्त टाइम नाही लागत, काय नाही. मी आणि मला ना असेच मोदक आवडतात. हे खसखस वगैरे मी टाकली नाही ह्याच्यात, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा मोदकसाठी.